मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, मेरा युवा भारत हा उपक्रम केव्हापासून सुरू करण्यात येणार आहे? ए एकतीस ऑक्टोबर, बी एक नोव्हेंबर, सी अकरा नोव्हेंबर, डी पंधरा नोव्हेंबर. उत्तर आहे ए एकतीस ऑक्टोबर. पुढचा प्रश्न, भारताची मानयुक्त अंतराळ मोहीम कोणती आहे? ए अवकाशयान, बी सूर्ययान, सी गगनयान, डी चंद्रयान. उत्तर आहे सी गगनयान. पुढचा प्रश्न, जिल्हा निवडणूक प्रमुख म्हणून कोण काम पाहतो? पर्याय ए तहसीलदार, बी मुख्य कार्यकारी अधिकारी, सी उपजिल्हाधिकारी, डी जिल्हाधिकारी. उत्तर आहे डी जिल्हाधिकारी काम पाहत असतात. चौथा प्रश्न, राज्याचे धनविधेयक प्रथम कोठे मांडले जाते? ए राज्यसभा, बी विधानसभा, सी विधान परिषद, डी लोकसभा. उत्तर आहे बी विधानसभा या ठिकाणी मांडले जाते. पुढचा प्रश्न, अपार ओळखपत्र कोणासाठी तयार होणार आहे? अपार पाहुयात. पर्याय ए कामगारांसाठी, बी विद्यार्थ्यांसाठी, सी पोलिसांसाठी, डी अधिकाऱ्यांसाठी. उत्तर आहे बी विद्यार्थ्यांसाठी हे ओळखपत्र तयार होणार आहे. सांगा पाहू उत्तर. जगाचे छप्पर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठिकाणाचे नाव सांगा. विचार करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि या प्रश्नाचं उत्तर शेअर करा. आपलं नाव पुढच्या व्हिडिओमध्ये घेतलं जाईल. चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मित्रांना, विद्यार्थ्यांना पोलीस भरतीसाठी हे प्रश्न नक्कीच उपयुक्त आहेत, शेअर करा.